दरवर्षीप्रमाणे आषाढी एकादशी सोहळ्यात सहभागी होण्यासाठी संत गजानन महाराजांची पालखी संत नगरीतून पंढरपूर येथे जात असते यंदा ही पालखी आज तेरा जून रोजी शेगाव येथून पंढरपूरसाठी रवाना झाली आहे सर्व नियोजनाची तयारी संत गजानन महाराज संस्थांकडून पूर्ण झाली आहे यंदा दिंडीचे हे पंचावन्न वर्ष असून जवळपास सातशे वारकऱ्यांसह राजवैभवी थाटात या दिंडीचं प्रस्थान झालं या दिंडीत सातशे वारकरी दोनशे पन्नास पताकाधारी दोनशे पन्नास टाळकरी दोनशे सेवेकरी असा मोठा थापा घेऊन स्त्रीची पालखी निघाली आहे पुढील एक महिना प्रवास करून पंधरा जुलै रोजी ही पालखी पंढरपूर येथे पोहोचणार आहे पंढरपूर येथील आषाढी उत्सवात हे सर्व वारकरी सामील होणार आहेत यंदा आषाढी एकादशी सतरा जुलैला आहे या दिवशी समस्त वारकरी संप्रदाय विठुरायाच्या दर्शनासाठी पंढरपूरमध्ये जमतो त्यासाठी राज्याच्या विविध भागामधून संतांच्या पालख्या पंढरपूरकडे येतात आषाढी एकादशीसाठी यंदा संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचे यंदाच्या जूनला प्रस्थान होणार आहे पंढरपुरात चार दिवसाच्या मुकामानंतर चा सोहळा संपवून संत ज्ञानेश्वरांची पालखी एकवीस जुलैला परतीच्या प्रवासाला निघेल यासाठी भाविक पायदळ वारीसाठी सज्ज झाली असून आज गुरुवारी श्री गजानन महाराज संस्थांच्या पालखीचे ब्रह्मवृंदाच्या हस्ते विधिवत पूजन करून श्रीच्या सेवेधारी व्यवस्थापकीय विश्वस्तांच्या उपस्थितीत सकाळी सात वाजता विठुरायाच्या दर्शनासाठी निघाली गणगणगणात होते जय गजानन श्री गजानन विविध अभंगाच्या निनादात स्त्रीची पालखी भक्तिमय वातावरणात पंढरपूरकडे मार्गस्थ होत आहे पालखीचे यंदा पंचावन्नावे वर्ष असून सतत प्रवास करून श्रीची पालखी पंढरीत दाखल होणार आहे सतरा जुलै रोजी आषाढी एकादशी सोहळा आटोपून पालखीचा परतीचा प्रवास राहणार आहे श्री क्षेत्र पंढरपूर येथे विठुरायाच्या दर्शनासाठी संपूर्ण भारतभरातून लाखो वारकरी भाविक आषाढीच्या एकादे, आषाढी एकादशीच्या सोहळ्यात सहभागी होतात लोकनायक न्यूज